गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार व पोलीस कॉन्स्टेबल विनोद बेलदार यांच्या तत्परतेमुळे फाशी घेणाऱ्या व्यक्तीचे त्यांनी वाचवले प्राण पाचोरा येथील शंभूनगरमधील राहणारा तरुण व्यक्ती सचिन वाघ याने आपल्या वैयक्तिक कारणामुळे जीवाला कंटाळून फाशी घेण्याचा निर्णय घेतला त्याने घराचा मधून दरवाजा लावला व त्याने पाचोरा पोलीस हेल्पलाईन एकशे बारा क्रमांकावर फोन केला व सांगितले मी काही कारणास्तव आत्महत्या करीत आहे हे एक तास ड्युटीवर असलेले पोलीस कॉन्स्टेबल विनोद बेलदार यांनी कुठलाही विलंब न लावता आपले पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना सांगितले अशोक पवार यांनी ताबडतोब विनोद बेलदार व पोलीस गाडीचे ड्रायव्हर समीर पाटील यांना त्या स्पॉटवर रवाना करून त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी पोचत सदर व्यक्तीचे घर गाठले त्या ठिकाणी आतून दरवाजा लावलेला असल्यामुळे विनोद बेलदार यांनी अखेरच्या क्षणी तो दरवाजा तोडला व आत प्रवेश करून त्याला दोरीवर लटकलेल्या असताना खाली उतरवले व त्याच्यावर योग्य उपचार करून त्याला त्याच्या परिवाराच्या ताब्यात दिले सचिन वाघ यांचे जीवन संपवण्याच्या आतच त्याचा जीव वाचवला तो पूर्णपणे बरा होईपर्यंत पोलीस निरीक्षक अशोक पवार व विनोद बेलदार समीर पाटील तिथेच थांबलेले होते पोलिसांमध्येही माणुसकी असते हे यावरून सिद्ध होते पासोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार व पोलीस कॉन्स्टेबल विनोद बेलदार ड्रायव्हर पोलीस कॉन्स्टेबल समीर पाटील यांच्या सतर्कतेने आज एकाचे प्राण वाचले त्यामुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे ब्युरो रिपोर्ट पोलिसवाला एकशे बारा पासोरा